आमचं असं नियोजन झालंय भैया, फायनल करा नियोजन. 1 तारखेला बाबऱ्या आणि ब्रह्मा शेठ जाणार आहेत मैदानात.
I love the chase and the hunt, and I set
बाबऱ्या आणि रायबा शेठ दोघांनी चालवायचं आहे. इथं छकडा आहे. त्या दोघांनी 5-10 5-1 किलोमीटर, 5-10 किलोमीटर, म्हणजे अर्धा तास 5-10 किलोमीटर भरते. <clears throat> दोघांनी व्यायाम देतो, कारण की व्यायाममध्ये ठेवलीच पाहिजेत या शेटला. चला झोपून घेऊया. सर आहे बा सर. तर भैया शेट आणि मी दोघंच आहे आम्ही. भैयाला म्हणलं रायबाला घेऊन ये, रायबाला घेऊन यायला लागलाय. बघा आता रायबा शेट काय करतो, लागलाय दमवायला का जायला लागते मला कोणाष्ट. अरे शेट, रायबा शेट, हो हो हो, हुशार झालं की ना, जो खाली येतोय आता. थांब. तर आज पहिल्यांदाच भैयानं मी ह्याच्या आधी पण झोपली ती, तर पहिल्यांदा असं झोपली ती दोघं पण शांत आली, ती शांत उभा राहिली ती, एक नाही दोन नाही काय नाही. बघितलंस का भैया? हा ती ह्याच्यागत आवताची बैल असते तशी
धरा त्याला.
ह्याला धरलाय. तर ह्यो असा विषय आहे. हे बापरे, पॉकी की लागलीस. चला गॅप गॅप. रायबा शेट नुसतं असं बोट लावलं तरी गडी उभा राहतो, एवढं हातात गावसपर्यंत फक्त. बापरे. हो पहिलं बाई आठवते का रायबा, मला वाटतं वर्षाच्या वेळी आधी असं व्यायाम कंटिन्यू न चुकता. डावी साईडला नाहीच मुक्ती वाटतं.
हा मध्येच काय होतंय तिकडे वडतोय. हा ऐक ऐक.
अरे
अरे बा, आता दोन्ही खांदी पळायचा आहे. रायबा शेटचा विषय. बाबरे दोन्ही खांदी काय त्याला फरक पडत नाही.
अरे बा येड यार येड घेतले.
हा.
चालते बघा आता शांत आणि एकदमच तिथं.
एकदमच जातोय बाहेर. हा
अरे बा.
तरी आलाय बरं, फिटनेस मध्ये आलाय. हा
हा
रायबा शेट.
एकर लागली की नाही असं या साईडला एकर आहे.
हा
अरे
तर यावेळेस रायबाला टाकला आम्ही डावी साईडनं आणि बाबऱ्याला टाकला उजवी साईडनं. रायबाला दोन वेळा उजवी साईडनं चालवले. आता या साईड म्हटले डावीनं चालूया.
अरे
आणि रायबाचा फिटनेस कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता फिटनेसमध्ये असा आलाय, विशेष हार्ड झाला. आणि एक भैया काय आपल्याला हे करायचं आहे, छकडा.
होय
एक जुना छकडा बघायचा आहे चालवायला.
चालवा अरे
तर जुना म्हणजे आम्ही अजून एक छकडा घेणार आहे सेकंड हँड, स्वस्तात मस्त पाहिजे आपल्याला, कारण की हा छकडा वापरायचा आपल्याला फक्त मैदानाला.
मैदानात चल चल रे.
हा छकडा फक्त वापरायचा आहे मैदानाला आपल्याला, कारण की हा छकडा व्यायामला वापरून नाही चालणार. हा छकडा बेरिंगचा.
अरे बा
आणि कसाही या असा व्यायाम त्याचा म्हटलं की ह्या छकडा दोघं तिघं बसलेलो असतोय आम्ही, त्यामुळे टायराचा आवाज येतोय. हे ते म्हटलं ह्या छकड्याला काय होण्यापेक्षा एक सेकंड हँड छकडा घ्यावा.
चल.
आपल्या आसपास 15-20 किलोमीटरवरती कोणाचा सेकंड हँड छकडा द्यायचा असला तर मला इंस्टाला पर्सनलमध्ये मेसेज करा, नंबर पाठवा, आपण घेऊ छकडा. साधाच घेतला पाहिजे ना भैया.
हो.
तर आज बैल लय लांब नेणार नाही आम्ही, इथनंच मागे नेणार आहे, कारण की रायबाला 2-3 दिवस झाला ताप झालेला, फिटनेसमध्ये आला आता. आणि शेणे गावातील हा पिस्तूल, हे पिस्तूल आहे ना 3-1, आणि हा राम चिपळूणमधला बैल ना राम, आणि मधला पण राम. आणि काय बघा रायबा दिसतोय, त्याचं नाव काय रे? अर्जुन. तर इथं गायांचा मोठा आहे मोठा, ती पाठीमागे नेट आहे, तिथं गाय येते भरपूर. किती गाय येते रे गाणं? 40? पाहिजे 40 गाय येत्या. आज नियोजन आहे का पिस्तूलचं? पिस्तूल आज निघाला इस्लामपूरला, तर आमच्या पायाला काहीतरी लागलं म्हणून थांबवलं आहे त्यांनी.
राम सलग 3 मैदान गुलाल का 4? सलग 3 मैदान गुलाल केला ह्या रामनं. पिस्तूलचं काय गुलाल चालू जाईल. जागा पगळ आहे, विषयच नाही.
अरे हिरीमुळे लय पडलेली ही वाट आहे का? तिथं हिरी पडलेली.
वाटतं का?
आता चढायला नाही गाठा किती बघ. घरला जायचं म्हणलं की ओढ बघ की पळायची जायची, स्पीड वाढते.
चला. हा.
आज लय चालू नाही, कमी चालू दे. आता उद्या 2 दिन विश्रांती घेणार आहे मला. पहिला अशा गाड्या बिड्या आली की लय पुसायचा माहिती आहे का, जागे कुतायचा. आता काय नाही गडी, गाडी येऊ दे काय येऊ दे.
पान जरी हल्लं झाडात तरी तो हाती असतो तिथनं आमचा कुठला फायदा.
हा हा हा. अरे आता आपण परवा दिवशी नाही त्याला का ह्याचा सत्कार होता रायबाला. पब्लिकंड पाहायला भारी वाटते का, म्हणजे भेट नाही पब्लिकला, तेच महत्वाचं पाहिजे आपल्याला.
हम्म. हम्म.
पब्लिकमधनं पळाय पण शिकला पाहिजे, उघड्यावर पण पळाय शिकला पाहिजे.
हम्म.
पाहिजे शेठ, एवढं आपण कष्ट करतोय, कष्टाचं फळ मिळेल का आपल्याला?
हा. हा. मिळणार मिळणार की.
हा मिळेल ना का आपल्या भागात? म्हणजे इथं शेण्यात तर बघतोय मी, शेण्यात कोण देत नसेल व्यायाम एवढा, आपलंच चाललंय.
होय. नाही तर होय.
कारण की आपल्याला भवितव्य इकडं घडवायचं. त्या साहेबांच्या लय आमच्या बाबांनो
हा.
काय पण करू शकतोय आम्ही रायबासाठी, काय पण.
होय.
कारण की आमच्या रायबाची ओढ निघाली पाहिजे, आमच्या नव आपल्या रायबाची.
हं.
1 तारखेला कशाच आहे
आजच वेळ आहे.
रायबाला पळव्या, ठेवूया घ्या पोर याला जरा विश्रांती देऊया रायबाला.
होय. हो.
नुसतं आता चालूया. म्हणजे आज किती तारीख आहे?
आज असेल 25 26 तारीख आहे.
25 26 26 आहे, 26.
काय माहिती 26, हां 26 तारीख.
मग उद्या 27 28, 27 28 गॅप, 29ला चालू.
अरे बा. हां.
आणि परवा दिवशी डायरेक्ट मैदानात. उतरू काय पाहिजे हा वाटतं रे
नाही. नाही.
आपला वाचूया आम्ही हो का इथं <laughs> उतराय बरं आलं नाही, मी डोळे टाकले म्हटलं आता पाय मुडत छक्का झाला असता पलटी बघा.
होय.
मग 1 तारखेला रायबा शेटचं आपण नियोजन करूया. आणि रायबा आणि कोण कोण घालायचा
तो बघ काळा बैल घेऊन आला तो.
हा चालतेच नाही. आता गेले गेले फोन लाव्या.
हो.
काय झाले आमची बैल पळणं झाले, त्यामुळे आम्हाला बैल कोण देणं झाले. येतील दिवस कधी ना कधी.
आपण बैल मारतो.
शिव सीझन आम्ही असाच असाच घालवणार आहे. पुढल्या सीझनला तर रायबा पळलो का?
पाण्यात.
पावसाळ्यात सगळ्यांना सुट्टी द्यायची नाही, व्यायाम.
दात लावला की.
होय, आता पहिली माणसं बघ की, आता दुनियातली माणसं अजून म्हणते ती अजून तुम्ही आदतमध्ये का त्याला आज आता व्यायाम घेतोय ना आपण छकड्याला, तरी म्हणते ती काय काय जण आदतमध्ये लय ताप देऊच नका त्याला.
हा. हा. हो.
काय किती खाऊ खाऊ दे, पिऊ दे, होऊ दे स्वाट, काय फरक पडत.
होय.
जसा दुसरा झाला मग चालू करा त्याला.
हा. या या, अरे बाई, अरे बाई.
चला, ह्यो विषय आहे. म्हणून तर आम्ही जुनी जे आहेत लोक त्यांच्या ह्यानंच रायबावर आपलं सगळं हे चालू आहे, म्हणून आम्ही आदतमध्ये लय पळवत नाही. ते आता भ्या मोडायसाठी चाललंय आणि बराच फरक पडायला लागला, जशी मैदानं करेल तशी.
कळायला लागलंय जरा.
हो, उडी लागला मारा त्या दिवशी, उडी मारायला मला इतकं भारी वाटतं.
हा.
खाली उडी घ्यायला बघत होता, तसंच पाहिजे होतं आपल्याला.
हा.
उतरायला लागते काय?
हो, उतरान एका साईडला. हो.
ट्रक आलेला आहे पूर्ण.
या.
हो,
अरे.
घर जवळ येईल तसं स्पीड वाढायला लागलं साईडला.
आपल्याला पण मैदान धरलं पाहिजे. चांगलं दुसरा बैल मैदान.
बापरे, मैदान धरलं पाहिजे हा.
एक तारखेला आहे याला.
आता 1 तारखेला मग रायबाला पळवायचं.
काय काय मी काय म्हणतो, एक तारखेला तो बैल घालून ह्याच्यातून घालून पळूया.
कोणाबर?
बाबऱ्याचा.
कुठला बैल घाले?
तो बैल.
दुसरा बैल आहे.
दुसरा बैल आहे की बनवलेला.
तो काळा बैल काय तो?
हं.
होय, ते पण आहे म्हणा. त्याला फोन लावे की आज काय म्हणते बघा.
हां.
बाबरे पण आलाय आता करंटमध्ये चांगला.
हां, कारण मध्ये पळतोय बैल. हा.
फासफूस कोण करतोय? रायबा करतोय का बाबरे?
बाबऱ्या.
बाबरे करतोय.
होय. चल. अरे.
1 तारखेला होय. कुठं आहे म्हटलं मैदान?
बनवलेला आहे करा.
कराड बनवडी.
हम्म.
मग आता आमचं असं नियोजन झालंय भैया, फायनल करा नियोजन.
हम्म.
1 तारखेला बाबऱ्या आणि ब्रह्मा शेठ जाणार आहेत मैदानात.
हो.
आदत हे दुसरा बैल मैदान आहे.
चल.
बनवडी येते. चला,
हो.
बनवडी येते म्हणजे कराड, कराडमध्ये थोडक्यात.
हम्म. हो.
बनवडीत पाहुणा आहेत की आपलं.
हां.
मग इथं बाबऱ्या आणि ब्रह्मा हे दोन जाणार आहेत आणि रायबा शेठचं 1 तारखेला ठरलेलं, ते केलं कॅन्सल.
चल.
आदत बैलचं काय घरची पळवायची बघा.
या. हो.
हो हो, मग ह्याला लय ताप देऊन चालणार नाही.
हो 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 हो.
शर्ट निघाली ते बघा.